Ajit Pawar यांच्या पक्षाची भूमिका पुरोगामीवरून कट्टर हिंदुत्वाची होतीये का, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागलेली आहे. याचं कारण सुद्धा आहे Ajit Pawar यांच्या गटाचे काही आमदार. आमदार Sangram Jagtap हे काही दिवसांपासून हिंदुत्वासंदर्भातली काही वक्तव्य करतात, त्यामुळे Ajit Pawar यांच्या डोक्याचा ताप मात्र वाढलेला आहे. कोण आहेत हे आमदार, पाहूयात.
Ajit Pawar आंची दादागिरी आमदारांवर चालत नाही. मंडळी, हा प्रश्न विचारायचं कारण म्हणजे Ajit Pawar आंचे आमदार Sangram Jagtap. एरवी Ajit Pawar एखाद्या अधिकाऱ्याला किंवा कार्यकर्त्याला झापतात तेव्हा त्यांच्या दादागिरीचं कौतुक अख्खा महाराष्ट्र करतो. पण आता याच Ajit Pawar आंची दादागिरी त्यांच्याच पक्षातील आमदारांवर चालत नाही की काय, अशी चर्चा सुरू झाली आहे. अहिल्यानगरचे राष्ट्रवादीचे आमदार Sangram Jagtap यांनी वादग्रस्त विधानांची आपली मालिका सुरूच ठेवली आहे. आता दिवाळीच्या तोंडावर एक वादाचा नवा फटाका त्यांनी फोडलाय. हिंदू सणांसाठी हिंदू दुकानातूनच खरेदी करा असं अजब आवाहन Sangram जगतापांनी पंढरपुरात केलंय.
जो जो दीपावलीच्या निमित्तानं काही खरेदी करल, एक लक्षात घ्या, ती खरेदी करत असताना आपला पैसा, आपली खरेदी आणि आपल्यातला जो नफा भेटल तो फक्त आणि फक्त हिंदू माणसालाच आला पाहिजे. अशा प्रकारची दीपावली आपण प्रत्येकाने साजरी करावी. नाही काय कोणतरी दारा पुरवतो ते सांगाल असं काही नसतं, ते खोटं असतं. पण आपल्या खरेदीत ना आपल्याच माणसाची दीपावली चांगली साजरी झाली पाहिजे याची विचार आपण प्रत्येकाने समाजामध्ये करणं गरजेचं आहे.
Sangram जगतापांचं हेच विधान ऐकून Ajit Pawar आंनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तसंच कारवाईचा इशाराही दिलाय.
त्यांनी अतिशय चुकीचं विधान केलेलं आहे. आम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार आहोत. एकदा पक्षाची ध्येय धोरणं ठरल्यानंतर पक्षाच्या विचारधारेपासून जर कुठलाही खासदार, आमदार किंवा संबंधित जबाबदार व्यक्ती अशा प्रकारची वक्तव्य करत असतील तर ती वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजिबात मान्य नाही.
मी ऐकलं आहे ते आता Ajit Pawar आंनी त्यांना नोटीस पाठवतो म्हणतायत. त्याच्या मानगुटीवर सध्या हिंदुत्वाचं भूत बसलेलं आहे आणि तो भूत सध्या त्याला वाटतं की मला पुढची माझी स्वप्न पूर्ण करतील, मला मग मंत्री करतील, मला मोठे खाते देतील, मला मुख्यमंत्री करतील, असा त्याचा गोड गैरसमज झालेला दिसतो हिंदुत्वाचा नारा देऊन. आणि अशा प्रकारे विष कालवण्याचं काम तो करतो आहे. राहतो राष्ट्रवादीमध्ये, भूमिका भाजपची मांडतो. यांच्यावर आम्ही कोर्टात जाणार आहोत अशा वक्तव्यावर, ज्यांनी संविधानाची शपथ घेऊन जी ओथ घेतली त्यामध्ये कुणाशी वैरत्व ममत्वभाव असणार नाही अशी जी काही शपथ घेतली आणि त्याचा भंग होतो आहे, त्याच्या वक्तव्याविरुद्ध कोर्टात जाऊन याचं सदस्यत्व रद्द करा अशी मागणी आम्हाला करावी लागेल.
गेल्या काही दिवसांपासून अहिल्यानगर हे धार्मिक ध्रुवीकरणाचं केंद्र ठरतंय. एमआयएमचे नेते असदुद्दीन ओवैसी यांची जाहीर सभा झाली. या सभेत सुद्धा इम्तियाज जलील यांनी Sangram Jagtap यांच्यावर निशाणा साधला.
पहले हर रोज एक छोटा सा चिंटू, छोटा सा, वो बोलता था, अब आपके शहर में एक चिकनी चमेली आई हुई है.
Sangram Jagtap हे अजित पवारांच्या पक्षाचे आमदार. अजित पवारांचा पक्ष सर्वधर्म समभावाची भूमिका मांडतो, पण गेल्या काही दिवसांपासून Sangram Jagtap हे मात्र कठोर हिंदुत्वाची भूमिका घेत आहेत.
आणि उद्याचं जे आपल्या प्रत्येकाचं स्वप्न आहे की या जगाच्या नकाशावरती आपला भारत देश उभा राहिला पाहिजे आणि तो म्हटला पाहिजे की हा भारत देश हिंदू राष्ट्र आहे. हे होऊसपर्यंत आपल्या सर्वांना काम करण्याची आवश्यकता आहे. काय दोन उठले आणि यांच्या विरोधात काय पोस्ट टाकल्या की हे बस स्टँड असं आहे, बस स्टँड असं आहे, इथून रस्ता होता. अरे रस्ता होता, बंद केला, बस पुढं काय? तुमचे सचिन दादा एक चूक झाली, ते कोणता कॉन्क्रीट रस्ता दिला दुसरा, ते द्यायलाच नको. आता काय होतं, हे बोर्ड दिलं ना हात धरते, हात दिला की खांद्यावर बसते, आणि ज्या दिवशी खांद्यावर बसले की ते आपल्या इथं तुम्हाला सांगतो.
गेल्या काही दिवसांपासून Sangram Jagtap Ajit पवारांच्या भूमिकेला खो देत आहेत. Sangram Jagtap यांच्या बदललेल्या भूमिकेनं अजित पवारांचा ताप चांगलाच वाढलाय. आता Ajit Pawar जनता, अधिकारी आणि कार्यकर्त्यांवर दादागिरी दाखवण्याऐवजी आपल्या आमदारांवर दाखवणार का, आपल्या आमदारांना समज देणार का आणि शिस्त लावणार का, हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, NDTV Marathi.